परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 20 जानेवारी. उत्तम ध्यानाची बैठक. माणसाचे मन हा अनेक प्रकारच्या विचारांचा एक अखंड प्रवाहच आहे. मनाकडे जाणीवपूर्वक पाहिले तर मनाचे स्वरूप विशेषत्वाने लक्षात येते. विशेष करून ध्यानाला नामाला बसल्यावर प्राधान्याने मन म्हणजे काय, ते किती व्याप करते, कसे चंचल आहे ते समजते. गोंदवलेकर महाराज एक गोष्ट सांगत असत. एक साधू एका झोपडीत राहत असे. भिक्षा मागून उदरनिर्वाह करून साधना करत असे. झोपडीत पुष्कळ बिळे होती. एक दिवस साधूच्या सहज मनात आले, पाहूया तरी या बिळात काय आहे ते. त्याने प्रत्येक बिळात उकळते पाणी ओतले. त्याबरोबर बिळातून साप बाहेर आले. महाराज म्हणत असत की ते साप जाण्यासाठी म्हणून बाहेर आले. जेव्हा आपण ध्यान करतो, नाम घेतो, तेव्हा विचार स्वाभाविकपणे बाहेर यायला लागतात, पण ते आता बाहेर पडण्यासाठी आलेले असतात. म्हणून निश्चयपूर्वक ध्यानाला बसावे, नाम घ्यावे. ध्यानात सुरुवातीला ध्यानासाठी बसले आहोत की विचार करण्यासाठी बसले आहोत असे वाटावे इतके विचार येत राहतात. साक्षीत्वाच्या अभ्यासाने हळूहळू विचारांचा वेग कमी होतो. दोन विचारांमधील अंतर वाढू लागते. एक तासाच्या ध्यानात साधक क्षण दोन क्षण असे करत थोडी बहुत निर्विचार अवस्था भोगू शकतो. हे ध्यान अतिशय चांगले चालले असल्याचे लक्षण आहे. स्वामी माधवनाथ म्हणत, 1.5 तासाची ध्यानाची बैठक सर्वात चांगली. 1.5 तासाच्या ध्यानाच्या बैठकीत पहिला अर्धा तास मन पुष्कळसे बाहेर असते. त्यानंतरचा अर्धा तास ते थोडे आत थोडे बाहेर असते आणि शेवटचा अर्धा तास मन पुष्कळसे आत असते. या अर्ध्या तासामध्ये सखोल ध्यानाचे जास्त क्षण मिळतात. क्षण दोन क्षण मन उन्मन होते, तेव्हा बोध अंतःकरणात ठसतो. म्हणून ते क्षण कसे वाढतील यासाठी निकराच्या प्रयत्नाने ध्यानाला बसावे.
असे करता करता वृत्ती विरहित केवळ अस्तित्वगत अशी शांत अवस्था अनुभवायला मिळते. यासाठी शक्य असेल त्याने रोज 1.5 तासाची बैठक करावी. स्वामीजी म्हणत, रोज 1.5 तास असे 36 वर्षे बसावे, म्हणजे आत्मदर्शन निश्चित होते. दिवसभरातील कामांचे नीट नियोजन केले तर 1.5 तास ध्यान करणे आपल्याला निश्चित शक्य होईल. स्वामीजी स्वतः 8-10 तास त्यांचा व्यवसाय, 1 तास ज्ञानेश्वरी प्रवचन असे सर्व सांभाळून रोज 1.5 तासाची ध्यानाची बैठक करत असत. अशी बैठक अनेक वर्षे केल्यानंतर हळूहळू आत्मबोध अंतःकरणात मुरतो. आपले खरे स्वरूप समजते. देह म्हणजे मी नव्हे हे त्या बोधाच्या प्रकाशात कळते. मी आत्मरूप आहे हा बोध पक्का होतो. बोध सर्व इंद्रियातून, हातातून, पायातून, डोळ्यांतून झिरपतो. स्वामी माधवनाथांचे दर्शन असेच होते. त्यांनी जाता जाता नुसते पाहिले तरी परमात्म्याची नजर आपल्यावर पडली असे वाटायचे, समाधान व्हायचे, कारण त्यांच्या सर्व हालचालीतून बोध प्रकट होत असे, प्रेम, आनंद पाझरत असे. अशी ही साधनेची चढण आहे. ही चढायला सोपी जाण्यासाठी नियमित, उत्तम आणि सखोल ध्यान करायला हवे. मग सद्गुरु कृपेने कालांतराने आत्मभाव वृत्तीवर आरूढ होत जातो आणि त्याचे स्वाभाविक प्रगटीकरण होते. तो जयाकडे वासू पाहे तेवती सुखाची सृष्टी होये, तो म्हणे ते थर आहे महाबोधू. अशी स्थिती होऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.